या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, Solapur. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
जनता नाही पुढारीच जातीयवादी आपल्या स्वार्थासाठी. सर्वसामान्य जनता जातीयवादी नाही, पुढारी जातीयवादी आहेत, ते आपल्या स्वार्थाकरिता जात निर्माण करतात, असे वक्तव्य केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केले. अमरावतीमधील एका कार्यक्रमात ते बोलत होते. एकीकडे राज्यात धार्मिक हिंसाचार उफाळला असतानाच गडकरींनी केलेल्या या वक्तव्याने सर्वांचे लक्ष वेधले आहे. अमरावतीमध्ये श्री शिवाजी शिक्षण संस्थेतर्फे डॉक्टर पंजाबराव देशमुख पुरस्कार वितरण सोहळा गडकरी यांच्या उपस्थितीत पार पडला. तसेच श्री संत अच्युत महाराज हृदयरोग रुग्णालयातील नवीन कॅथलॅबचे उद्घाटन गडकरींनी केले. यावेळी बोलताना गडकरी यांनी राजकीय पुढाऱ्यांचाच समाचार घेतला. राजकारणाचा अर्थ समाजकारण आहे, राष्ट्रकारण विकासकारण आहे. पोस्टर बॅनर लावून काही होत नाही, हे सगळे क्षणिक आहे. जनतेच्या मनात तुमचे जे स्थान असेल ते सगळ्यात मोठं आहे. जनतेचे जीवनमान बदलणे खूप महत्त्वाचे आहे. जात पुढारी निर्माण करतात. सर्वसामान्य जनता जात जातीयवादी नाही, पुढारी जातीयवादी आहेत, ते आपल्या स्वार्थाकरिता जात निर्माण करतात, असे गडकरी म्हणाले. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर.